सर्वात मोठी बातमी हाती येते. स्वारगेट रेप केस संदर्भातली ही बातमी आहे. 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अखेर गजाआड केलाय. स्वारगेट भागात 2 दिवसापूर्वी घडलेल्या बलात्कार प्रकरणातील मुख्य आरोपी दत्ता गाडे याला पोलिसांनी अटक केली आहे. 26 वर्षीय तरुणीवरती झालेल्या या भीषण गुन्ह्याचा आरोपी गाडे याला क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी रात्री पकडलाय. या प्रकरणी तक्रारीनुसार गेल्या काही दिवसापासून आरोपी दत्ता गाडे यानं तरुणीला धमकावलं होतं. त्यानंतर त्यानं तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोप आहे. गुन्ह्याची नोंद झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. दरम्यान आरोपीची ओळख पटल्यानंतर त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू झाला. शेवटी क्राईम ब्रांचच्या अधिकाऱ्यांनी त्याला पकडला. पोलिसांनी आरोपीच्या विरुद्ध योग्य कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणात सर्व पुरावे गोळा करण्यात आले आहेत, असं पोलीस सूत्रांनी सांगितलंय. तरुणीच्या कुटुंबियांनी आरोपी विरुद्ध कडक कारवाई करण्याची मागणी केली आहे. या प्रकरणी समाजात राग आणि नाराजगी निर्माण झाली आहे. महिलांच्या सुरक्षिततेविषयी पुन्हा प्रश्न उपस्थित झाला. आरोपी दत्ता गाडे याला पोलीस रिमांडवर घेणार आहे. त्याच्या मागील गुन्हेगारीचा इतिहास पोलिसांनी देखील आता तपासून पाहायला सुरुवात केली आहे. पोलीस तपासादरम्यान या सर्वच बाबीची चौकशी केली जाणार आहे. या प्रकरणाची न्यायालयात चालू असलेली कारवाई लक्षात घेता पोलिसांनी आरोपी विरुद्ध पुरावे मजबूत करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. समाजातील विविध संघटनांनी या प्रकरणात न्याय मिळावा यासाठी आवाज उठवला. प्रतिनिधी पारस मुथा, Newsmall18, Pune.
ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये देतील.
वेळा वेळा.
Thank you.
नाही मॅडम.